आपल्या शासनाकडून परंतु बांधवांनो आता या पावसाळी अधिवेशनामध्ये दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसला ईपीसीची बैठक ठरवण्यात आलेली आहे त्या अनुषंगानं आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचं आपलं आंदोलन सुरू आहे प्राध्यापक संगपाल गांगुडे गांगुडेसर यांनी परवानगी घेतली आणि आंदोलनाला सुरुवात केली त्या सर्व आंदोलनाला आपण जेवढे काही समन्वयक असतील प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक जे बांधव आहेत त्या सर्व बांधवांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे कारण जर का आपण आंदोलनामध्ये सहभागी झालो नाही तर आपला प्रश्न जो शासनादेश काढलेला आहे त्या शासनादेशाच्या उद्देशानं जर न्याय मिळाला नाही तर परत लोक मग आणखीन मतमतांतरे करण्याला सुरुवात करतात या मतमतांतरे वेळ निघून गेल्यावर करण्यापेक्षा आज आपल्या हाती वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग करून आझाद मैदानवर या ठिकाणी जे काही आंदोलन सुरू केलं गेलेलं आहे त्या आंदोलनामध्ये उद्यापासून सहभागी होणे हे कर्तव्य आहे आपलं या सुशील रंगारी सर राहुल कांबळे सर त्यानंतर बच्छाव सर यांनी मंत्रालयामध्ये जो पाठपुरावा केला तर त्यांनी पोस्टमध्ये सखोल तुम्हाला सांगितलं की आपला ई पी सीच्या बैठकीमध्ये जो काही फाईल पाठवली त्याचा क्रमांक काय आहे तर काल काही पोस्ट फिरले आहेत किंवा त्याच्यामध्ये रद्द केला आहे झालं नाही असा काही भाग नाही आहे लोकांचा बोड जो आहे तो आझाद मैदानाकडे यावा कदाचित हा त्यांचा मागचा उद्देश असेल कुठल्याही इतर पोस्ट ज्या असतात विचलित करणाऱ्या त्या पोस्टवर लक्ष न देता आपला उद्देश हा असला पाहिजे की आपण गेल्यावर आपल्याला जो हक्क पाहिजे त्याच्यासाठी आपण या ठिकाणी वेळ दिला गेला पाहिजे आम्ही या ठिकाणाहून सर्वचे सर्व जे काही समन्वयक आहेत ते सर्व समन्वयक सर्व बांधवांना विनंती करतो त्यामध्ये राहुल तांबळे सर सुशील रंगारी सर बच्चाव सर वटमारे सर संगपाल सुरणे सर आहेत त्यानंतर विजय थोटांगे सर आहेत सर्व बांधव आज रविवार असल्यावरही आम्ही इथं बसून आहे निश्चितच घरून फोन येत आहेत आम्हाला प्रत्येक जिल्ह्यामधून आज किंवा उद्या शिक्षक बांधव निघणार आहेत आपली संख्या जी, जी आहे आम ती संख्याच आपल्याला न्याय मिळवून देईल घरून निघा आणि त्याचबरोबर सर्व आमदारांना फोन करा आम्ही आमच्या परीने इथून आमदार महोदयांना फोन केले पण ईपीसीच्या बैठकीच्या आधी पाठपुराव्यासाठी सर्व आमदार महोदय आपल्याला मुंबईमध्ये पाहिजे